राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून महापालिकेवर सोमवारी मोर्चा काढण्यात आलाय. या मोर्चातून शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील विविध नागरी समस्यांकडे पालिका प्रशासनाचे लक्ष वेधले.
प्रभाग क्रमांक एक मधील प्रभाकर वस्ती, सम्राट चौक, मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, हनुमान नगर, चमडा कारखाना, पोफळ वस्ती, मंठाळकर वस्ती परिसरात विविध नागरी समस्या वेळोवेळी पालिका प्रशासनाला याबाबतचे निवेदन देऊनही लक्ष न दिल्यामुळे या परिसरात पिण्याचे पाणी, सार्वजनिक शौचालय, ड्रेनेज लाईन, रस्ते, खासगी झोपडपट्टीमध्ये रमाई आवास योजना लागू करण्यात यावी. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात ओपन जिम, माता रमाई व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची कामे करण्यात आलेली नाहीत. त्यामुळे या सर्व मागण्यांची दखल घेण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे चार हुतात्मा पुतळा ते महानगरपालिका गेटपर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, शहर उपाध्यक्ष सुजित अवघडे, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस महिलांनी महानगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
तरी आतापर्यंत कुठला नगरसेवक नसताना आमच्या वार्डामध्ये सगळं दुर्गंधी पसरलेली आहे. तरी वारंवार मी झोनला, प्रत्येक झोनला मी फोन लावत असते. या ठिकाणी या महिला गेलेला, या ठिकाणी या ड्रेनेज भरलेले, या ठिकाणी या गटारी सुटलेले आहेत. तरी एकही अधिकारी एक नंबरला गेले की दोन नंबरला जावा, दोन नंबरला गेले की एक नंबरला जावा, माझा फोन असतो.
प्रभाग एक मधील नागरी मूलभूत सुविधा जनसामान्यांना मिळाव्यात या उद्देशाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे उपाध्यक्ष सुजित अवघडे यांनी प्रभाग एक नंबरमधील सर्व नागरिकांना एकत्र घेऊन आज हा मोर्चा काढलेला आहे. सदर प्रभागामध्ये नळ, दिवाबत्ती, ड्रेनेज, रस्ते या सर्व गोष्टीचा अभाव असल्यामुळे कारणाने त्या आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत, त्या सगळ्या गोष्टींना त्रस्त होऊन नागरिक रस्त्यावर उतरले आहेत. आपण म्हणता जसं राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, परंतु महापालिका निवडणूक न झाल्यामुळे प्रशासन सर्व अनेक ठिकाणी प्रशासन काम करतं. प्रशासनामधील मोजके जे अधिकारी असतात ते ज्यांच्या हलगर्जीपणामुळं वेळेत काम न झाल्यामुळं नागरिक त्रस्त झालेले आहेत.
आमच्या भागातील कामं मंजूर झालेली आहेत, सर्व मंजूर टेंडर वगैरे मंजूर होऊन सुद्धा आमच्या भागातील कामं होत नाहीत. ड्रेनेज लाईनची खूप मोठी समस्या आहे, तसेच पाण्याची पण खूप मोठी समस्या आहे. वारंवार आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहे, त्यांना येऊन समक्ष येऊन त्यांनी बघून पण गेलेले आहेत, तरी पण कुठलेच कामं होत नाहीत. जर त्यावेळेस जाईल त्यावेळेस फक्त आश्वासनावर आश्वासनं दिले जातात की आज होतील, उद्या होतील, परवा होतील, असं वारंवार आश्वासनं दिलेले आहेत. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, त्यामुळं आमच्या प्रभागात खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे. तिथं असे रस्ते पण नाहीत, ॲक्सिडेंट होतात, लहान मुलं शाळेला येतात जातात, पडण्याची शक्यता आहे. परत ड्रेनेज लाईन प्रत्येकाच्या घरात पाणी चाललेलं आहे, प्रत्येकाच्या घरात पाणी साचलेलं आहे.